आपण रोज व्हॉट्सॲप वापरतो हो ना? म्हणजे अगदी सहज. पण व्यवसायासाठी ते किती शक्तिशाली ठरू शकतं याचा विचार केलाय कधी?
बरोबर, आपण सहज गृहीत धरतो त्याला.
हो. तर आज आपण याच विषयावर जरा सखोलपणे बोलणार आहोत. म्हणजे WhatsApp Marketing व्यवसायाच्या वाढीसाठी कसं वापरता येईल यावरचे काही महत्त्वाचे मुद्दे बघूया.
आणि याची सुरुवात मला वाटतं बिल गेट्स यांच्या एका विचाराने करायला हवी. खूप महत्वाचं वाक्य आहे त्यांचं.
अच्छा, काय म्हणालेत ते?
ते म्हणतात की जर तुमचा व्यवसाय इंटरनेटवर नसेल तर तो लवकरच बंद होईल. म्हणजे बघा किती थेट इशारा आहे हा.
खरंय, आजच्या जगात तर हे अगदी अगदी लागू होतं.
हो, आणि हे सोशल मीडिया आणि त्यातही व्हॉट्सॲपचं महत्त्व स्पष्ट करतं. पारंपरिक जाहिरात आठवते, वर्तमानपत्र, टीव्ही.
हो, ती अशी एकतर्फी असायची. आपण फक्त ऐकायचो किंवा बघायचो.
अगदी. पण व्हॉट्सॲपवर कसं आहे ना, ग्राहक आणि विक्रेता यांच्यात थेट संवाद होतो, टू वे कम्युनिकेशन.
म्हणजे ग्राहक स्वतःहून सांगू शकतो त्याला काय हवंय, काय नाही आवडलं ते.
बरोबर. आणि याचमुळे व्हॉट्सॲप व्यवसायांसाठी खास ठरतं, कारण एकतर कमी खर्चात किंवा अगदी मोफत तुम्ही तुमच्या संभाव्य ग्राहकांपर्यंत पोचू शकता.
आणि ब्रँड तयार करायला मदत होते, ओळख निर्माण होते लोकांमध्ये.
हो ना. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे यातून ग्राहकांची माहिती मिळता येते. म्हणजे त्यांचं वय काय, लिंग, आवडीनिवडी काय आहेत.
अच्छा, म्हणजे डेटा मिळतो आपल्याला.
हो, आणि ही माहिती तुमच्या व्यवसायाची दिशा ठरवण्यासाठी खूप उपयोगी पडू शकते. शिवाय हे पण लक्षात घ्यायला हवं की स्पर्धक कदाचित हे ऑलरेडी करत असतील.
हां, म्हणजे आपण मागे राहून चालणार नाही.
अजिबात नाही. जे व्यवसाय याकडे दुर्लक्ष करतात ना, ते खरंच ग्राहक मिळवण्याच्या शर्यतीत मागे पडू शकतात.
मग समजा वापरायचं ठरवलं तर प्रभावीपणे कसं वापरायचं? काय टिप्स असतील?
तर पहिली गोष्ट म्हणजे लिखित मेसेजला प्रतिसाद पटकन मिळतो, म्हणजे नुसती इमेज किंवा व्हिडिओ पाठवला तर.
बरोबर. तर लोक डेटा वाचवतात किंवा मेमरी नसते, डाउनलोड करत नाहीत पटकन.
बरोबर, अगदी. म्हणून इमेज किंवा व्हिडिओसोबत थोडा लिखित मजकूर म्हणजे टेक्स्ट असायलाच हवा. तो पटकन वाचला जातो.
आणि एका वेळी खूप फोटो पाठवण्यापेक्षा
त्यापेक्षा एकच इमेज, शक्यतो कोलाज करून किंवा मग एक PDF पाठवणं जास्त चांगलं, असं अनेक जण सांगतात. म्हणजे माहिती सुटसुटीत राहते.
ते महत्वाचं आहे. आणि लिंक्सचं काय?
हो, तेही खूप महत्वाचं. तुमच्या मेसेजमध्ये तुमच्या वेबसाईटची लिंक किंवा फेसबुक पेज, यूट्यूब चॅनल असेल तर त्याची लिंक नक्की जोडावी.
म्हणजे लोकांना अजून माहिती हवी असेल तर ते थेट तिथेच जाऊ शकतील.
बरोबर. आणि व्हॉट्सॲप बिझनेसची स्वतःची लिंक दिली तर ग्राहक थेट तुमच्याशी बोलायला सुरुवात करू शकतो. म्हणजे एकदम सोपं होतं ते.
आणि सणासुदीला ऑफर्स देणं वगैरे, त्याचा फायदा होतो?
नक्कीच. सणासुदीला किंवा विशेष प्रसंगी सवलती जाहीर केल्या की विक्री वाढायला खूप मदत होते. लोक अशा ऑफर्सची वाट बघत असतात.
आणि ते ग्रुप्स बनवतात ना लोक, संभाव्य ग्राहकांचे.
हो, तेही एक तंत्र आहे. संभाव्य ग्राहकांचा ग्रुप बनवून त्यांना एकत्रितपणे माहिती देता येते. पण अर्थात त्यांची परवानगी घेऊन आणि स्पॅमिंग न करता.
हे सगळं ठीक आहे, पण यामागे एक स्पष्ट रणनीती हवी नाही का? म्हणजे फक्त मेसेज पाठवत सुटलो असं नको व्हायला.
अगदी, हाच कळीचा मुद्दा आहे. रणनीती हवीच. आपल्याला आधी स्पष्ट हवं की आपण WhatsApp Marketing का करतोय, आपले ध्येय काय आहे, काय मिळवायचे आपल्याला यातून.
आणि कोणाशी बोलायचंय, म्हणजे आपला ग्राहक कोण आहे.
नेमकेपणाने. यशस्वी मार्केटिंग मोहिमांमध्ये ना आधी ऐकण्यावर भर दिला जातो. ग्राहक काय म्हणतायत, स्पर्धक काय करतायत हे समजून घ्यावं लागतं.
म्हणजे आधी रिसर्च.
हो, तुमचा टार्गेट ऑडियन्स नक्की कोण आहे हे ठरवून त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्यांच्या भाषेत संवाद साधावा लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं ध्येय म्हणजे कॉल टू ॲक्शन काय आहे.
म्हणजे ग्राहकाने काय करावं अशी अपेक्षा आहे, कॉल करावा, वेबसाईटला भेट द्यावी.
बरोबर, ते स्पष्ट सांगावं लागतं मेसेजमध्ये, तरच रिझल्ट मिळतो.
हे सगळं ऐकल्यावर व्हॉट्सॲपच्या इतिहासाबद्दल पण थोडं ऐकायला आवडेल. कधी सुरू झालं हे?
व्हॉट्सॲपची सुरुवात 2009मध्ये झाली आणि मग 2014मध्ये फेसबुकने ते विकत घेतलं.
हो, ती डील खूप गाजली होती. किती? 19 अब्ज डॉलर्स ना म्हणे.
हो, तब्बल 19 अब्ज डॉलर्स. विचार करा, त्यांनी इन्स्टाग्रामसाठी जेवढे दिले होते त्याच्या जवळपास 20 पट रक्कम होती.
बापरे, म्हणजे तेव्हाच फेसबुकला याचं व्यावसायिक पोटेन्शियल कळलं होतं?
नक्कीच. त्याचा तो साधापणा, वापरायला एकदम सोपं, हे लोकांना खूप भावलं. सुरुवातीला फक्त मित्रमैत्रिणी, कुटुंबासाठी वापरलं जायचं.
पण मग आता व्यवसायांसाठी पण किती महत्वाचं झालंय?
अगदी. ती मोठी किंमत कदाचित याच भविष्यातील क्षमतेसाठी होती. आता ते फक्त पर्सनल नाही, तर प्रोफेशनल कम्युनिकेशनसाठी पण अपरिहार्य म्हणजे गरजेचं साधन बनलंय.
खरंच, थोडक्यात सांगायचं तर व्हॉट्सॲप हे फक्त गप्पा मारण्याचं ॲप राहिलेलं नाहीये. योग्य रणनीती वापरली तर व्यवसायासाठी हे खूप खूप प्रभावी माध्यम ठरू शकतं.
हो, कारण इथे संवाद दोन्ही बाजूंनी होतो, ग्राहकाला समजून घेण्याची संधी मिळते.
बरोबर.
आणि म्हणूनच आजच्या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो. आपण मगाशी ऐकण्याचं महत्त्व बोललो. सोशल मीडियावर आपण निरीक्षण करू शकतो, लोक काय बोलतात ते कळतं. पण व्हॉट्सॲपसारख्या खाजगी 1-to-1 messaging ॲपवर आपण ग्राहकांचं म्हणणं किंवा त्यांच्या गरजा कशा ऐकू शकतो, म्हणजे असं ऐकणं जे त्यांच्या प्रायव्हसीवर अतिक्रमण करणार नाही.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. म्हणजे थेट संवाद आहे, पण तरी खाजगीपणा जपून गरजा कशा ओळखायच्या, हा यावर खरंच विचार करायला हवा.